बुद्ध पौर्णिमा ही गौतम बुद्धांच्या जन्म, ज्ञानप्राप्ती आणि महापरिनिर्वाण या तिन्ही महत्वाच्या घटना एकाच दिवशी घडल्यामुळे अत्यंत पवित्र आणि महत्वाचा दिवस मानला जातो. सन 2025 मध्ये ही 2569वी बुद्ध जयंती आहे. बुद्ध जयंती किंवा वैशाख या नावाने ओळखली जाणारी ही वैशाख पौर्णिमेला साजरी केली जाते. ती इसवी सन 1950 पासून अधिकृतपणे बुद्ध जयंती म्हणून साजरी केली जाऊ लागली. भारत, श्रीलंका, नेपाळ, म्यानमार, थायलंड, तैवान व अन्य बौद्ध धर्मीय देशांमध्ये हा दिवस विशेष श्रद्धा व भक्तिभावाने पाळला जातो. या दिवशी बुद्धांच्या जीवन कार्याचा स्मरण करणे, त्यांच्या शिकवणीचा अभ्यास करणे व जीवनात त्यांची अंमलबजावणी करण्याची प्रेरणा घेणे याला फार मोठे महत्व आहे. बुद्धांनी दिलेल्या चार आर्य सत्य, दुःख, दुःख समुदाय, दुःख निवारण व मार्ग, आष्टांगिक मार्ग, अहिंसा, मध्यम मार्ग, करुणा व समता हे विचार आजही तितके सुसंगत व परिवर्तनकारक आहेत. त्यांनी मानवतेच्या उद्धारासाठी आणि सामाजिक न्यायासाठी दिलेले संदेश आजच्या असहिष्णुतेच्या काळात अधिक आवश्यक वाटतात. बुद्ध पौर्णिमा ही केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक परिवर्तनाची प्रेरणा देणारी दिनविशेष आहे. तुम्हा सर्वांना बुद्ध जयंतीच्या व बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. नमो बुद्धाय.